माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. आलो या नगरात गंगासागरात, आलो या नगरात गंगासागरात. गोकर्णाचे फूल मी तुला अजून वाहिले नाही. गोकर्णाचे फूल मी तुला कधीच वाहिले नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो मी कधीच भुलणार नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. गडावर गड देवा गड तुझा द्वारा, गडावर गड देवा गड तुझा द्वारा. नंदी गडावर देत नाही सहारा, नंदी गडावर देव नाही देत ना सहारा. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. काशी केली मथुरा केली केले अमरनाथ. काशी केली मथुरा केली केला अमरनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही.
ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो मी कधीच भुलणार नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले परळी वैजनाथ. पायी पायी चालत आले परळी वैजनाथ. आले भुयारात देवा आनंदात. आले भुयारेत देवा आले आनंदात. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. देवा तुझ्या मूर्ती वाणी मूर्ती मी कधीच पाहिली नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र.